नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि आत्ता साडे अकरा वाजलेले. घरातले सर्व कामं झाले, देवपूजा वगैरे सर्व आवरून घेतलेले, कपडे पण धुतले गेलेले, कपडे पण मी बाहेर टाकून दिलेले. बघू शकता झाडांना पाणी पण टाकलं गेलेलं आहे. आज सकाळीच झाडांना पाणी वगैरे टाकून दिलेले आहे. बाहेरचा पोर्च वगैरे पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे आणि आज माझा स्वयंपाक पण होऊन गेलेला आहे. स्वयंपाकमध्ये मी केलेली उडदाची डाळ आणि सकाळी पोरांना डब्यामध्ये भेंडीची भाजी दिलेली होती. आता इथं मुलांना सकाळी भेंडीची भाजी दिलेली होती आणि भेंडीची भाजी थोडी उरलेली आहे आणि मी आता उडदाची डाळ बनवलेली आहे. आणि उडदाची डाळ आम्हाला सर्वांना आवडते. हे बघ, किती छान उडदाची डाळ मुलांना पण आवडते आणि यांना पण आवडते. आणि मी इथं चपात्या करून घेतलेल्या आहे. आपल्या चपात्या झालेल्या आहे. मी आज पटकनच आवरून घेतलं आणि माझं घर आवरलेलं आहे ना, इतकं क्लीन वाटतं, खूप छान वाटतं. भांडे वगैरे सर्व आवरून घेतलेले, फक्त आता जेवणाचे भांडे निघतील आणि भांडे धुवून ना मी इकडे ठेवते. मला तिथे आवडत नाही, कारण की तिथं पण पूर्ण पसारा होऊन जातो आणि जागा उरत नाही आपल्याला स्वयंपाक करायला. त्याच्यामुळे मी असा स्टूल ठेवलेला आहे आणि स्टूलवरती हे भांड्यांचं शिकं ठेवून देते. आणि इकडे आपले सर्व क्लीन झालेलं आहे आणि खूप छान असं प्रसन्न वाटतं आणि आपला देव्हारा पण खूप छान असा प्रसन्न वाटतं. भूक लागत नाही, ते येता मग जेवायला बसता, हे पण नाश्ता करून जाता आणि मी पण थोडंफार खाऊन घेते, नाही तर चहा टोस वगैरे असं काही खाऊन घेते. तर चला मग मी आता जेवण करून तुमच्याशी बोलते. या जेवायला मुलं पण आले आणि कृष्णाला वाढून दिलं मी. आणि बघा टिफिनमध्ये भाजीसुद्धा वापस आणलेली पोरांनी, खात बी नाही. तुझा टिफिन आण ग गुडिया, टिफिन आण. भाज्या खातच नाही ते पूर्ण. इथं माझी थोडी खिचडी पडलेली होती, ती गरम केली मी. गॅस बंद करते आणि त्यांचा पण ताट करते जेवायला. चला मग या जेवायला सर्व. जेवण केलं आणि झोप लागून गेली मस्त. तर मला चार वाजताच जाग आली. दादा गेला, कृष्णा दादा ट्युशनला आणि हे गेले ड्युटीला. गुडिया राणी माझ्याजवळच झोपून गेली, तर ती अजून पण झोपलेली. चहा वगैरे केला, दादा तर काही चहा घेऊन नाही गेला, पण यांना चहा दिला, मी चहा घेतला. तर आता भांडे पडलेले, भांडे घासते आणि एक राऊंड मारून येते. गुडिया राणीला उठवणार, ती चहा घेते का काय, चहा दूध घेते, नाही तर बिस्किट वगैरे असं काहीतरी लागतं तिला यावेळेस खायला. आणि इतकं गरम होतंय ना, खूपच गरम होतंय. थोडाच फॅन बंद केला तेवढा पूर्ण घाम यायला लागून गेला, किती गरम होतंय. आणि ती झोपलेली.
भांडे घासायला जायचं होतं म्हणून मी फॅन बंद केला, पण म्हटलं चला या ब्लॉगला तर सुरुवात करून देते. जे भांडे पडलेले भांडे घासायचे आणि डबे राहता काही आपले जेवणाचे भांडे, दुपारचे जेवणाचे भांडे ह्या वेळेसच घासते मी. जेवण झालं म्हणजे भांडे घासायची इच्छा होतच नाही, तर मग मी आता हे भांडे वगैरे घासून घेते. आणि किचन तर आपलं एवढं काही घाण झालेलं नाही आहे, किचन बी क्लीन करून घेईन भाजी वगैरे काढून. तर चला मग मी भांडे घासून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. फिरून आली, गुड्या ताईने देवपूजा वगैरे करून ठेवलेली होती आणि आता आठ वाजून गेलेले, माझा घसा दुखतो. आता आठ वाजून गेलेले आणि कृष्णा पण येईन आता. आणि मी इथं कैरीची भाजी बनवते, कैरीची भाजीची पण तयारी करून घेतलेली. आणि कैरीची भाजी ना मी सिंपल बनवणार आहे, तर मी तुम्हाला तशी दाखवणारच आहे. आणि इथं मी ना तेल घेतलेलं आहे, इथं मी तेल टाकून घेतलं आहे. आणि याच्यात मी ना लसूण लसूण तिखट आणि जिरं असं कुटून घेतलेलं आहे. आणि मी तिखट जास्त घेतलेलं नाही आहे, कारण की आपल्याला गूळ टाकायचा आहे, एकच चमचा मी तिखट घेतलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने करून जर पाहणार ना तर तुम्हाला परत परत रोज कैरीची भाजी खाणार तुम्ही, इतकी छान लागते. आणि आता उन्हाळा चालू आहे, छान लागते कैरीची भाजी. कुठल्या पण भाजीसोबत आपल्याला तोंडी लावायला खूप छान राहते. हे मी टाकून घेतल्या कैऱ्या आणि जास्त पण जळू द्यायचं नाही त्याला, कारण की जळलेला असा वास त्याला कैरींना लागून जातो म्हणून. आणि ते काय लगेच होतं हे बघा. आणि पाणी नंतर हे वाटलं तर घालायचं, कारण की गु आपल्याला गूळ टाकायचं आहे, गुळाचं पाणी सुटतं. यांना थोडं तेलात हे होऊ देते मी आणि थोडी कोथिंबीर टाकते पहिले, बाकीचे आपण नंतर टाकू. तेलात गेल्या गेल्या कैरींचा वास असा सुटायला लागला. आणि काहीच वेळ लागत नाही, पाच दहा मिनिटात आपली कैरीची भाजी रेडी होऊन जाते. आणि इथं माझी सकाळची वा उडदाची डाळ पडलेली होती, मी काही भाजी बनवली नाही, आपली डाळ खाल्ली जाणार आहे, तीच भाजी आम्ही खाणार आहे. चपात्या बनवल्या मी.
आता मी हे बघा जास्त पण बारीक केलेलं नाही आहे, बस चाकूने फोडून घेतला गूळ. आपोआप त्याचं पाणी सुटलं की गूळ पण येऊन जातो. वा, कैरीचा वास खूप छान सुटलेला आहे. आणि आपण हे टाकून देऊ. आणि असं पहिले हलवून घेऊ आपण याला. हे बघा, इथं गुळाचं पाणी सुटतंय. आणि कैऱ्या एवढ्या आंबट नाही आहे म्हणून मी थोडाच गूळ टाकलेला आहे. गोड आहे आपल्या कैऱ्या. आणि तिखट टाकल्यामुळे ना असं खट्ट आंबट आणि असं गोडची चव खूप छान लागते. याच्यात नॉर्मल पाणी टाकते. यांना आता मी वाफू देते, झाकण झाकते, मग दाखवेल मी तुम्हाला पाच मिनिटात. हो, आपण आता कशी झाली भाजी, वाव खूप छान झाली. आपण त्याच्यात पाणी पण टाकलेलं होतं ना, मस्त हे कलर बी बघा किती छान आला तिचा. आणि वेळ नाही लागत तिला शिजायला. थोडं अजून किंचित पाणी टाकते मी. नरम शिजल्या का ते, थोडं अजून शिजू देते मी त्यांना. भाजी कशी झाली बघून घेते मी. हे बघा किती छान झाली आपली भाजी. आणि कैरी पण खूप छान शिजलेली आहे. आणि मुलं आहे ना अशीच प्लेटमध्ये घेऊन आवडीने खाता. आणि वास इतका छान सुटलेला आहे. आता आपण तिच्यात कोथिंबीर टाकून देऊ. आणि कोथिंबीर टाकल्याने ना खूप छान असा वास येतो. वाव,
गव्हर्नमेंट एजन्सीच्या ह्याच्यात आणि तुम्हाला काय वाटतं भाजपने गेल्या दहा वर्षात?
आणि भाजी झालेली आहे, गॅस बंद करते आणि आपली इकडे भाजी पण गरम झाली आहे. मुलांना जेवण देते कारण की आता साडेआठ वाजले आणि आपला दादा पण येऊन गेलेला आहे. कसं आहे, त्याला भूक लागून जाते म्हणून मी रेडी करून ठेवते. तर मग आता मी त्याला जेवण देते आणि मग बोलते तुमच्याशी. जेवण केलं आणि कैरीची भाजी खूप छान झालेली होती, करून बघायची. आणि आज इतकं गरम होत होतं तर बाहेर एक राऊंड मारून आली आणि आता दहा वाजून गेले. गुडिया राणी पण अभ्यास करते, दादा बसलाय आपला टी व्ही बघत. तर इतकं कसं गरम होतंय, पूर्ण अशी ओली झालेली मी. आणि बाहेर ना हवा पण नाही आहे, बिलकुल हवा नाही बाहेर. लाईट बंद केला का रे? बाहेर बसलो तर बाहेर पण मच्छर चावत होते, इतकी गरम होते आज. आणि बाहेर एक पत्ता पण हलत नाही, इतकं गरम होते. केव्हाच बाहेरच बसलेलो होतो आम्ही. पाणी आण रे कृष्णा मला. तर चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. धन्यवाद.